Hello friends, the unique अकॅडमीच्या special M C Q सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. आपण कंबाईन एक्झामसाठी ही special M C Q series start केलेली आहे. यामध्ये सामान्य विज्ञान या घटकाची जी एम सी क्यूज आहेत ती आपण बघत आहोत. आतापर्यंत आपण फिजिक्स, त्याचबरोबर बॉटनी, झूलॉजी आणि आरोग्यशास्त्र यांची एम सी क्यूज बघितली. आज आपण बघणार आहोत रसा रसायनशास्त्र यातील कार्बन, हायड्रोकार्बन्स आणि धातू, अधातू इत्यादी घटकांबद्दलचे एम सी क्यूज. आपला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते कार्बनचे अपरूप रॉबर्ट कर्ल, हेरॉल्ड क्रॅटो आणि रिचर्ड स्मॅली यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये शोधले? ऑप्शन्स आहे ग्रॅफिन, फुलेरिन्स, ग्रॅफाईट आणि क्यू कार्बन. जर आपण बघितलं तर रॉबर्ट कर्ल, हेरॉल्ड क्रॅटो आणि रिचर्ड स्मॅली यांनी फुलेरिनचा शोध लावलेला आहे. ग्रॅफिन जे आहे हे आता रिसेंटली डिटेक्ट शोधलं गेलेलं असं कार्बनचं अपरूप आहे. मुळामध्ये अपरूपे म्हणजे काय असतं तर ॲलोट्रॉप म्हणजे अशी पदार्थ की जी एकाच मूलद्रव्याची बनलेली असतात पण त्यांची रचना आणि गुणधर्म वेगवेगळे असतात. फॉर एक्झाम्पल जर आपण घेतलं तर ग्रॅफाईट, डायमंड ही जी आहेत ही कार्बनचीच बनलेली आहेत. ही सर्व जी आहेत ही कार्बनचीच बनलेली आहेत. यांच्यामध्ये टोटली हंड्रेड पर्सेंट कार्बनच आहे, पण कार्बन कार्बनची जी अरेंजमेंट आहे ती वेगवेगळी असल्याने अगदी आपण बघतो की ग्रॅफाईट हे ठिसूळ असतं तर डायमंड हे अत्यंत कठीण किंवा हार्डेस्ट सबस्टन्स आहे. तर ही सर्व अपरूपे आहेत कार्बनची आणि यामधलं फुलेरिन नावाचं जे अपरूप आहे ज्याला बकमिन्स्टर फुलेरिन किंवा बकी बॉल म्हणून ओळखलं जातं, त्या फुलेरिनचा शोध हा रिचर्ड स्मॅली, क्रॅटो आणि कर्ल यांनी लावलेला आहे. हे जे बकमिन्स्टर फुलेरिन आहेत, फुलेरिन्सचे प्रकार असतात, यातला बकी बॉल सारखा स्ट्रक्चर असलेला, एखाद्या फुटबॉल सारखा स्ट्रक्चर असलेला जो फुलेरिन आहे तो कॉमनली आढळतो आणि त्याला आपण सी सिक्स्टी म्हणजे ज्यामध्ये साठ कार्बन असतात असं आपण म्हणतो. तर फुलेरिन्स हे ते अपरूप आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता हायड्रोकार्बन असंपृक्त हायड्रोकार्बन आहे? सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड. तर अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आपल्याला ओळखायचं आहे. मुळामध्ये आपल्याला हे माहिती असायला हवं की सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड कशावरनं ठरतं, तर हायड्रोकार्बन्समध्ये जी कार्बनची चेन असते या कार्बनच्या शृंखलेमध्ये, कार्बनच्या चेनमध्ये कार्बन कार्बनमध्ये जो बंध आहे किंवा कार्बनची संयुजा व्हॅलन्सी जर नेहमी एकेरी बंधाने फुलफिल होत असेल तर त्याला सॅच्युरेटेड म्हणजे संपृक्त असं म्हटलं जातं. तर जर कार्बनची संयुजा जर दुहेरी बंधाने किंवा तिहेरी बंधाने फुलफिल होत असेल तर त्यावेळी त्याला अनसॅच्युरेटेड असं म्हटलं जातं. मिथेन जर आपण बघितला तर कार्बनने प्रत्येक वेळी सिंगल बॉन्ड तयार केलेला आहे, म्हणजे मिथेन हा सॅच्युरेटेड आहे. इथेन जर आपण बघितला तर यामध्ये सुद्धा दोन कार्बन आहेत आणि त्यांच्यामध्ये सिंगल बॉन्ड आहे, ए एन ई एंडिंग आहे, त्यामुळे सिंगल बॉन्ड आठवण ठेवता येतो आपल्याला. हा अल्केन आहे, सिंगल बॉन्ड आहे. Ethene E N E ending आहे, सी डबल बॉन्ड सी असा आहे. आणि propane A N E ending, परत एकदा तीन कार्बन आहे पण सिंगल बॉन्डिंग आहे, मग इथे डबल बॉन्ड आहे, म्हणजे इथिन हा काय आहे तर इथिन हा अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आहे. तर व्यवस्थितपणे लक्षात घ्या की कार्बन कार्बनमध्ये सिंगल बॉन्ड असेल तर त्याला सॅच्युरेटेड असं म्हटलं जातं आणि कार्बन कार्बनमध्ये डबल बॉन्ड किंवा ट्रिपल बॉन्ड असेल तर तेव्हा त्याला अनसॅच्युरेटेड म्हटलं जातं. अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्समध्ये अल्किन आणि अल्काइन असे दोन येतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ॲरोमॅटिक संयुग नाही? ॲरोमा म्हणजे गंध, वास, असे संयुग की ज्यांना गंध आहे, अशी कार्बनची संयुग ज्यांना गंध आहे, ज्यांची जे नेहमी अनसॅच्युरेटेडच असतात, म्हणजे ज्यांच्यामध्ये नेहमी डबल बॉन्ड असतो, त्याचबरोबर जे जळताना धूरयुक्त ज्योतीने जळतात असे जे संयुग असतात त्यांना ॲरोमॅटिक कंपाऊंड्स असं म्हटलं जातं. आणि खालीलपैकी कोणतं ॲरोमॅटिक संयुग नाही असं विचारलेलं आहे. आता ह्या ॲरोमॅटिक संयुगांचं एक वैशिष्ट्य, जेव्हा आपण बेन्झिन म्हणतो तर बेन्झिनमध्ये जर आपण बघितलं तर अल्टरनेट डबल बॉन्ड सिंगल बॉन्डची अरेंजमेंट असते. ज्याही कंपाऊंडमध्ये, ज्याही पदार्थामध्ये अल्टरनेट डबल बॉन्ड सिंगल बॉन्डची अरेंजमेंट आहे त्यांना म्हटलं जातं ॲरोमॅटिक. मग बेन्झिन ॲरोमॅटिक आहे, नॅफ्थॅलिन ॲरोमॅटिक आहे, अँथ्रेसिन ॲरोमॅटिक आहे, पण हेक्झिन जर आपण बघितला तर कार्बन सहा वेळा आहे, सहा कार्बन आहेत आणि त्यातला त्यातल्या त्यात कुठेतरी एकाच ठिकाणी काय आहे, डबल बॉन्ड आहे. तर अशी अरेंजमेंट जर असेल तर तेव्हा तो काय असणार आहे, तर तो असणार आहे ॲलिफॅटिक हायड्रोकार्बन्स. हायड्रोकार्बनचे दोन प्रकार आहे, ॲलिफॅटिक आणि ॲरोमॅटिक. ॲलिफॅटिक हायड्रोकार्बन्स हे स्ट्रेट चेन असू शकतात, ब्रांच चेन असू शकतात, इव्हन वलयांकित सुद्धा असू शकतात, असा रिंग फॉर्म पण आहे. पण ह्या रिंगमध्ये काय नाहीये, ह्या रिंगमध्ये अल्टरनेट डबल बॉन्ड सिंगल बॉन्डची रचना नाहीये. मग ॲरोमॅटिक आणि ॲलिफॅटिक कशावरनं ठरतं, तर अशी रिंग की जिथे अल्टरनेट डबल बॉन्ड सिंगल बॉन्डची अरेंजमेंट आहे, म्हणजे साधारण बेन्झिन सारखी रिंग असेल तर ते ॲरोमॅटिक असतं, किंवा अशी काहीतरी पायरन किंवा प्युरन रिंग जर असेल तर ते ॲरोमॅटिक असतं. या व्यतिरिक्त रिंग असेल तर तिला त्याला फक्त अलिसायक्लिक म्हटलं जाईल, पण ते ॲरोमॅटिक नसतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते संयुग आम्लधर्मी ॲसिडिक आहे? अल्केन, अल्किन, अल्काइन आणि वरील सर्वांची आम्लधर्मता समान आहे. तर सर्वात जास्त कोणते संयुग आम्लधर्मी आहे, मोर ॲसिडिक आहे, जास्त ॲसिडिकपणा कशामध्ये आहे हे जर ठरवायचं असेल तर आपण बघतो की अल्केनमध्ये कार्बन कार्बनमध्ये सिंगल बॉन्ड आहे, अल्किनमध्ये कार्बन कार्बनमध्ये डबल बॉन्ड आहे आणि अल्काइनमध्ये कार्बन कार्बनमध्ये ट्रिपल बॉन्ड आहे. आता जेव्हा कार्बन कार्बनमध्ये सिंगल बॉन्ड असेल तेव्हा ते एस पी थ्री हायब्रिडायझेशन असते, अल्किनमध्ये एस पी टू हायब्रिडायझेशन असतं आणि अल्काइनमध्ये एस पी हायब्रिडायझेशन असतं. आणि मग जर अल्काइनमध्ये एस पी हायब्रिडायझेशन आहे तर एस कॅरेक्टरिस्टिक्स जास्त असल्यामुळे काय असणार आहे, तर अल्काइन हे मोर काय असणार आहे, ॲसिडिक असणार आहे आणि म्हणून अल्काइन हे लावरी ब्रॉन्स्टेड ॲसिड्स असल्यासारखे बिहेव करतात. तर मग आठवणीत ठेवा की अल्केनपेक्षा अल्किन जास्त ॲसिडिक, अल्किनपेक्षा अल्काइन अजून जास्त ॲसिडिक असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, योग्य जोड्या लावायच्या आहेत. एका बाजूला मूलद्रव्य दिलेली आहेत, आयोडीन, पारा, ॲल्युमिनियम आणि क्लोरीन आणि त्यांचे वापर दिलेले आहेत. आयोडीनचा वापर आपण कुठे करतो यापैकी, तर आयोडीनचा वापर आपण जखमेच्या उपचारामध्ये जखमांवरती लावण्यासाठी आयोडीनचा वापर केला जात असतो. पारा कुठे वापरला जातो, तर थर्मोमीटरमध्ये पारा असतो. ॲल्युमिनियम जर आपण बघितलं तर ॲल्युमिनियम फॉइल्स आपण फूड पॅकेजिंगसाठी वापरतो. आणि क्लोरीन जर आपण म्हटलं तर मेडिक्लोर वगैरे जे असतात वॉटर प्युरिफिकेशन सिस्टममध्ये पाणी शुद्धीकरणासाठी क्लोरीनचा वापर हा केला जातो. तर यानुसार दोन तीन चार म्हणजे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, धातू हे डॅश डॅश असतात, इलेक्ट्रोपॉझिटिव्ह, इलेक्ट्रोनेगेटिव्ह, इलेक्ट्रोफाईल आणि यापैकी नाही. तर अधातू सॉरी अधातू डॅश डॅश असतात. अधातू जर आपण बघितले तर यांच्या बाह्यतम कक्षेमध्ये चार, पाच किंवा सहा इलेक्ट्रॉन आहे. जर अधातूंच्या बाह्यतम कक्षेमध्ये चार, पाच किंवा सहा इलेक्ट्रॉन आहे तर हे इलेक्ट्रॉन घेण्याची क्षमता राखतात. मग जर हे इलेक्ट्रॉन घेण्याची क्षमता राखतात तर म्हणजे हे काय आहेत, इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे. की आपण बघतो ऑक्सिजन हा हायली इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे. तर मग इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी म्हणजे काय, तर एखाद्या मूलद्रव्याची ability of an atom to attract to itself an a electron pair shared with the another atom in a chemical bond. म्हणजे काय, म्हणजे बघा साधं सोपं जर आपण बघितलं की हायड्रोजन, ऑक्सिजन आणि हायड्रोजन यातून काय तयार झालेलं आहे, पाणी एच टू ओ तयार झालेलं आहे. यामध्ये ऑक्सिजनच्या बाह्यतम कक्षेत एकूण आहेत सहा इलेक्ट्रॉन. अष्टक पूर्ण करण्यासाठी ऑक्सिजनला दोन इलेक्ट्रॉनची गरज आहे, मग त्याने एक एक इलेक्ट्रॉन भागीदारीत हायड्रोजनकडनं वापरला. आता ऑक्सिजनकडे इलेक्ट्रॉन पुल करण्याची क्षमता आहे, म्हणजे काय केलं, या हायड्रोजनचा इलेक्ट्रॉनही ऑक्सिजनने स्वतःकडे बऱ्यापैकी काय केला, ओढून घेतला. आणि त्यामुळे होतं काय, तर ऑक्सिजनवरती इलेक्ट्रॉनचं प्रमाण वाढतं आणि इथे स्लाइट नेगेटिव्ह चार्ज येतो आणि इथे स्लाइट पॉझिटिव्ह चार्ज येतो, त्यामुळे पाण्याचा रेणू एक पोलार असा तयार होतो. इथे एक अँगल पण तयार होतो इकडे लोन पेअर शिल्लक राहिल्यामुळे. म्हणजेच काय, तर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी म्हणजे एखाद्या मूलद्रव्याची क्षमता की जेव्हा तो शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन करतो तेव्हा शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन करताना समोरच्या मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन स्वतःकडे पुल करून घेतो, ओढून घेतो, ती जास्त क्षमता असणं म्हणजे तो मूलद्रव्य काय आहे, हायली इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहे. तर अधातू हे हायली इलेक्ट्रोनेगेटिव्ह असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, कार्बनची नैसर्गिक अपरूपे कोणती? फुलेरिन, हिरा, ग्रॅफाईट, कार्बन नॅनो ट्यूब्स. आपण जर बघितलं तर फुलेरिन्स हे काजळी वगैरे जे असते त्यामध्ये आढळतात. हिरा तर निसर्गतः आढळतो, ग्रॅफाईट सुद्धा निसर्गतः आढळतं, पण कार्बन नॅनो ट्यूब हे निसर्गतः आढळत नाही. मग यानुसार जर आपण बघितलं तर नैसर्गिक अपरूपे हे अ, ब आणि क ही नैसर्गिक अपरूपे आहेत, पण कार्बन नॅनो ट्यूब्स हे नैसर्गिक अपरूप नाहीये. कार्बन नॅनो ट्यूब्स ह्या तयार कराव्या लागतात, हे कृत्रिम अपरूप आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गॅस वेल्डिंगमध्ये खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? L P G, acetylene, methane आणि इथिलीन. तर गॅस वेल्डिंग करताना प्रचंड हीट आवश्यक असते आणि ही हीट कशामुळे तयार होत असते? तर ही हीट ऑक्सी ॲसिटिलीन फ्लेममुळे तयार होत असते. तर गॅस वेल्डिंगमध्ये ॲसिटिलीनचा वापर केला जातो, ऑक्सिजन ॲज अ ऑक्सिडायझर असतो आणि म्हणून त्याला ऑक्सी ॲसिटिलीन फ्लेम असं म्हटलं जातं, की ज्यामुळे त्या फ्लेमचे उष्मा देण्याची जी क्षमता असते, उष्मांक जो असतो तो चांगला असतो आणि त्यामुळे वेल्डिंग किंवा मेटल हे लवकर मेल्ट होते, उच्च तापमान तिथे आपण प्राप्त करू शकतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी आदर्श इंधनाचे गुणवैशिष्ट्ये काय आहेत? सहज उपलब्धता व सहज उपलब्धता व स्वस्त, की आदर्श इंधन कसं असावं तर सहज उपलब्ध व्हावं आणि ते अफोर्डेबल असावं, स्वस्त असावे, वापरण्यास सोपे असावे, कमी उष्मांक असावे आणि योग्य. तर आदर्श इंधनाचे जर आपण हे केलं तर सहज उपलब्ध व्हायला हवं, वापरण्यास सोपे असायला हवे आणि योग्य ज्वलनांक असायला हवं. म्हणजे पर्याय क्रमांक अ एक, दोन आणि तीन असा एकत्रितपणे आपल्याला म्हणता येईल. लो कॅलरीफिक व्हॅल्यू हे आदर्श इंधनाचे गुणवैशिष्ट्ये नाही. एक सेकंड, इथे आपण असं म्हणूया प्रश्नामध्ये खालीलपैकी आदर्श इंधनाचे गुणवैशिष्ट्ये काय नाही, तर कमी उष्मांक, लो कॅलरीफिक व्हॅल्यू हे काय आहे, आदर्श इंधनाचं गुणवैशिष्ट्य नाहीये. गुड कॅलरिफिक व्हॅल्यू असायला हवी, हाय कॅलरिफिक व्हॅल्यू असायला हवी, ऑप्टिमम इग्निशन टेम्परेचर असायला हवं, त्याचबरोबर आदर्श इंधन हे पर्यावरण पूरक असायला हवं, साठवणुकीला आणि वापराला काय असावं, योग्य असायला हवं. सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी पाईप नॅचरल गॅस, त्यानंतर कॉम्प्रेस नॅचरल गॅस ही काही आपण म्हणू शकतो की ही आदर्श इंधन आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, गन मेटल हा मिश्र धातू कशाचा बनलेला असतो? शिसे व निकेल, तांबे कथील जस्त, तांबे जस्त निकेल आणि शिसे आणि जस्त. जर आपण गन मेटल जर बघितलं, नॉर्मली आता वेगवेगळे मेटल्सचा वापर केला जातो गनच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, पण जुन्या काळामध्ये मेनली जे बंदुकीचं जे धातू होता तो जो आपण म्हणतो तो कॉपर, टीन आणि झिंक यांच्या मिश्रणातून तयार केलेला असायचा, म्हणजेच तांबे, कथील आणि जस्त. अर्थातच हे मिश्र धातू आहे, मिश्रण आहे, मिश्रणांमध्ये निश्चित प्रमाण नसते, पण साधारण कॉपरचं मेजर पर्सेंटेज आपल्याला ह्या मिश्र धातूमध्ये बघायला मिळते. त्यानंतरचा प्रश्न आहे, लोह या धातूचे सर्वात शुद्ध स्वरूप कोणते? लोह या मिश्र धातूचे सर्वात शुद्ध स्वरूप कोणते? ओतीव लोखंड, घडीव लोखंड, पिग आयर्न आणि स्टील आयर्न. तर जर आपण बघितलं तर रॉट आयर्न जे असतं, घडीव लोखंड जे आहे की ज्यामध्ये कार्बनचं प्रमाण फार अल्प असतं, पॉईंट टू पर्सेंटपेक्षा कमी कार्बन असतो रॉट आयर्नमध्ये आणि त्यामुळे हे वाकवण्यास किंवा आकार देण्यास सोपे असते. यालाच खूप चांगल्या प्रकारची तन्यता आणि वर्धनीयता असते, पण रॉट आयर्न हे कमी शक्तिशाली असते, शुद्ध असल्यामुळे खूप लवकर गंजते. अशा पद्धतीचं हे जे रॉट आयर्न आहे हे लोखंडाचं सर्वात शुद्ध स्वरूप आहे. या व्यतिरिक्त स्टील जर आपण घेतलं तर स्टील हा कार्बन आणि आयर्नचा मिश्र धातू आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं पिग आयर्न किंवा कास्ट आयर्न, तर कास्ट आयर्नमध्ये सुद्धा जवळजवळ फोर पर्सेंट पर्यंत कार्बनचे इम्प्युरिटीज असतात आणि त्यामुळे त्याला आकार देणं सोपं नसतं, डायरेक्टली साच्यामध्ये ते ओतलं जातं आणि म्हणून त्याला कास्ट आयर्न किंवा ओतीव लोखंड असं म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आहे, आधुनिक आवर्त सारणीच्या या गणातील मूलद्रव्यांना कॅलोजन्स असं म्हटलं जातं. आपण जर आधुनिक आवर्त सारणी बघितली तर आधुनिक आवर्त सारणी ही अणुअंकावर आधारित आहे आणि यामध्ये जी एटीन ग्रुप्स आहेत, अठरा उभे स्तंभ आहेत, त्यांना गण म्हटलं जातं. तर वेगवेगळ्या गणामध्ये येणाऱ्या मूलद्रव्यांना काही विशिष्ट नावांनी ओळखलं जातं. जसं अगदी शेवटच्या गणामध्ये जे येतात त्यांना निष्क्रिय वायू मूलद्रव्य, सतराव्या गणामध्ये जे येतात त्यांना हॅलोजन्स म्हटलं जातं. तसंच मग सतराव्या मूलद्रव्य गणाच्या शेजारचा जो सोळावा गण आहे त्यामध्ये जी आढळणारी मूलद्रव्य आहेत त्यांना कॅलोजन्स म्हणून ओळखलं जातं. तर सोळावा गण की ज्यामध्ये मेनली कोण कोण येतं, तर oxygen, sulphur, selenium, tellurium, polonium ही जी मूलद्रव्य असणारा जो ग्रुप सिक्स्टीन आहे त्याला कॅलोजन्स म्हटलं जातं. ग्रुप सेव्हन्टीनना हॅलोजन्स म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील धातूंमधील सर्वात क्रियाशील धातू कोणता? तांबे नाही, तांबे हे राजधातू म्हणून ओळखले जाते. पोटॅशियम क्रियाशील आहे, झिंक हे सुद्धा क्रियाशील आहे, चांदी त्या मानाने कमी क्रियाशील. मग आता जर बघितलं तर पोटॅशियम ह्यांच्यामध्ये सर्वात जास्त क्रियाशील आहे. पोटॅशियमच्या बाह्यतम कक्षेत एक इलेक्ट्रॉन असतो आणि त्यामुळे तो इलेक्ट्रॉन खूप जलद पद्धतीने लॉस करतो. पोटॅशियम हा अल्कली मेटल आहे, अल्कधर्मी धातू आहे आणि अत्यंत जलद क्रिया तो दर्शवितो. त्यानंतरचा प्रश्न आहे, फ्राश पद्धतीचा वापर करून या मूलद्रव्याचे निष्कर्षण केले जाते. गंधक, नायट्रोजन, कार्बन आणि फॉस्फरस. तर हर्मन फ्राश यांनी दिलेली मेथड आहे जी गंधकाच्या शुद्धीकरणासाठी, निष्कर्षणासाठी वापरली जाते. गंधक हा अधातू आहे, पिवळ्या रंगाचा असा हा अधातू ज्याला खूप लस उग्र असा वास असतो किंवा येलो कलरचा गंधक हा वेगवेगळ्या अपरूपांच्या स्वरूपात सुद्धा आढळतो. तर गंधकाचं शुद्धीकरण वेगवेगळ्या पद्धतीने होतं, क्लाउसच्या प्रोसेसने होतं, फ्राश प्रोसेसने होतं आणि त्याचबरोबर जुन्या काळी सिसिलियन मेथडने सुद्धा गंधकाचं निष्कर्षण हे केले जायचे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ॲल्युमिनियम या धातूचे मुख्य धातू कोणते? बॉक्साईट, लोह, युरेनियम आणि सिड्राईट. तर ॲल्युमिनियमचं जे धातुक आहे, ओर आहे, त्याला बॉक्साईट असं म्हटलं जातं. बॉक्साईट हे खरं तर ॲल्युमिनियमचं ऑक्साईड आहे आणि हॉल हेरॉल्ट नावाची जी प्रोसेस आहे, जी बेसिकली इलेक्ट्रोलिसिस आहे, विद्युत अपघटन आहे, तर त्या विद्युत अपघटनाच्या मदतीने ह्या बॉक्साईटपासून शुद्ध ॲल्युमिनियमचं ॲल्युमिनियम हे मिळवले जात असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, गॅल्व्हनायझेशन प्रक्रियेत लोखंड गंजू नये म्हणून लोखंडावर डॅश डॅशचा मुलामा दिला जातो. नॉर्मली ऑक्सिजनची, पाण्याची हळुवार का होईना लोखंडावर अभिक्रिया होते आणि त्यातून लोखंड गंजते. असं होऊ नये म्हणून लोखंडावरती जस्ताचा मुलामा दिला जातो आणि त्या प्रक्रियेला गॅल्व्हनायझेशन असं म्हटलं जातं. आता हा झिंकचा मुलामा का दिला जातो? तर झिंक हा लोहापेक्षा जास्त क्रियाशील हा धातू आहे आणि त्यामुळे आधी तो ऑक्सिजन सोबत रिॲक्ट होतो आणि तोपर्यंत लोह हे प्रोटेक्ट राहतं आणि म्हणून गॅल्व्हनायझेशन प्रक्रियेमध्ये लोखंडावरती झिंकचा मुलामा, झिंकचं कोटिंग हे केलं जात असतं. पुढचा प्रश्न आहे, फॉस्फरस बाबत खालील विधानातील योग्य विधान ओळखायचं आहे. फॉस्फरस हा अत्यंत जलद क्रियाशील अधातू आहे, बरोबर आहे, हायली रिॲक्टिव्ह नॉन मेटल आहे.
पिवळा फॉस्फरस हा ज्वा ज्वालाग्राही असून पाण्यात साठविला जातो, हे सुद्धा बरोबर आहे. पिवळा फॉस्फरस हायली रिॲक्टिव्ह असल्यामुळे तो अगदी हवेतील ऑक्सिजनशी वगैरे लगेचच रिॲक्ट होतो, फॉस्फरस पेंटॉक्साईड तयार करतो आणि तसं होऊ नये म्हणून तो पाण्यात अद्रावणीय असल्या कारणाने पाण्यात साठविला जातो. तांबडा फॉस्फरसचा वापर आगपेटी उद्योगात केला जातो. तर ही सर्व विधाने योग्य आहेत. फॉस्फरस हा हायली रिॲक्टिव्ह आहे, त्याचबरोबर त्याचे दोन अपरूप आहे, पांढरा फॉस्फरस ज्याला कॉमनली पिवळा फॉस्फरस म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि त्याचबरोबर तांबडा फॉस्फरस. पिवळा फॉस्फरसच्या तुलनेने तांबडा फॉस्फरस हा कम्पॅरेटिव्हली स्टेबल असतो. त्यानंतरचा प्रश्न, सोने या धातूच्या शुद्धीकरणात डॅश डॅश या द्रावणाचा वापर केला जातो. H two S O four, आम्लारी अल्कली, आम्लराज की एन ए ओ एच. तर सोने शुद्धीकरणामध्ये आम्लराज, रॉयल वॉटर म्हणजेच ॲक्वारेजियाचा वापर केला जातो. काय असतं हे ॲक्वारेजिया? तर ॲक्वारेजिया म्हणजे कॉन्सन्ट्रेटेड नायट्रिक ॲसिड आणि कॉन्सन्ट्रेटेड हायड्रोक्लोरिक ॲसिड जेव्हा आपण घेतो एकास तीन ह्या प्रमाणामध्ये, म्हणजे एक एम एल नायट्रिक ॲसिड आणि तीन M L H C L जेव्हा आपण घेणार तेव्हा ते जे द्रावण आहे, ते जे मिश्रण आहे त्याला म्हटलं जातं ॲक्वारेजिया आणि ह्या ॲक्वारेजियाचा वापर सोने शुद्धीकरणासाठी केला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील विधानातील अयोग्य विधान ओळखायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेटला इप्सॉम सॉल्ट म्हणून ओळखले जाते. हो, M G S O four जे आहे याला इप्सॉम सॉल्ट म्हणून ओळखले जाते. ड्युरॅल्युमिन हा या ॲल्युमिनियमच्या संमिश्राचा वापर विमान बांधणीत केला जातो. हो, हे लाईट वेट आहे, त्याचबरोबर त्याची फ्लेक्झिबिलिटी चांगली आहे, वजन पेलवण्याची क्षमता चांगली आहे आणि म्हणून ड्युलॅ ड्युरॅल्युमिनचा वापर हा विमान बांधणीमध्ये केला जातो. तर वरील दोन्ही विधाने योग्य असल्या कारणाने यापैकी नाही, कोणतंही विधान अयोग्य नाही हे पर्याय योग्य आहे. त्यानंतर गंधकाच्या बाबतीत खालील विधानातील योग्य विधान ओळखायचं आहे. गंधकाचे साठे ज्वालामुखीच्या तोंडाशी आढळतात. हो, बरोबर आहे. गंधकाच्या लाहीचा वापर औषध निर्मितीमध्ये केला जातो. हो, हे सुद्धा बरोबर आहे. बुरशीनाशकांमध्ये गंधकाचा वापर केला जातो. हो, नॉर्मली सल्फा ड्रग्स किंवा जी लोशन्स वगैरे असतात त्यामध्ये फंगीसाइड्समध्ये गंधकाचा वापर केला जातो. अँटी फंगल प्रॉपर्टी गंधकामध्ये असते आणि त्यामुळे वरील सर्व विधाने काय आहेत, योग्य आहेत. पर्याय क्रमांक तीन हे ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आजच्या एम सी क्यू सिरीजमध्ये आपण कार्बन, हायड्रोकार्बन्स आणि धातू इत्यादींबद्दल एम सी क्यूज बघितले. पुढच्या सिरीजमध्ये आपण डे टू डे लाईफमधील जी रसायनशास्त्र आहे त्यासंबंधी आपण एम सी क्यूज बघणार आहोत. Thank you.